मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्याच वक्ताला बाहेरनं आबांचा भिजलेला डफ पुन्हा वाजला. बाई बाई बाहेर येता का वाईच? आ, एवढ्यात काय झालं आबांच्या घशाला? आवाज बदलला. महुण्या म्हणाला, सुधा जातू दे ट्रीटमेंट त्याला, मी हाय हित, निर्धास्त राहा. सुधा बाहेरल्या खोलीत गेली. बघितलं, बाकावर चेअरमन नव्हतंच कुठं. समोर दुसरंच गांडूळ उभं होतं. आपण? सुधा दचाकली. गावावरून वावाळून टाकलेला सोमा पट्ट्या पट्ट्याची लुंगी लावून पुढ्यात उभा होता. गाल फाकून हसला. वय म्या हाय. चेअरमन साहेब कुठं गेलं तर? ते गेलं आत्ताच. मी चालत नाही वय. आपल्याला काय झालंय? कुठं काय? पाण्यावरल्या जित्रापाला शीळ घालावी तशी सोमानं हलकी पातळ शीळ घातली. मी सरपंच तात्यांचा मुलगा, सोमेश्वर म्हणतात मला. हो, पण आपल्याला झालंय तरी काय? माझं खबूतर बोललं नाही का? नीट काळजापत्तूर पोचलं होतं की. महुण्या दाराड उभं राहून ऐकत होताच. त्यानं बळनं ढास काढली, पेशंट असल्यागत. सोमानं सुधाला विचारलं, कोण हायात? पेशंट हाय. नाव नाही का त्याला? का रे सोमा? मी मोहन बापूराव काळुसकर. असं म्हणत डुईला पुन्हा रुमाल बांधून महुन्या बाहेर आला. सोमाचं कान एकाएक बधीर झालं. साखर म्हणून सल्फेट तोंडात टाकावं तसा चेहरा बनला. राम राम. काय झालं व तुम्हासनी? नासल्या मुखानावानी कसनुसा हसला. काही विशेष नाही, जरा डोकं दुखतंय बघ सकाळपासून. मग तपासा बाई त्यासनी पहिलं. मी डागदर आल्यावरती येईन. लुंगी वळली तशी महुन्यानं त्याला हाक दिली. सोमा थांब, इकडे ये. का काय झालं? वळून तोंडासमोर निसता उभा राहिला. हे बघ, ह्यांचं नाव सुधा गायकवाड. या नर्स आहेत. नर्सला इंग्रजीत सिस्टर म्हणत्या ती. तू पुण्याला कॉलेजला शिकायला होताच. सिस्टरचा अर्थ तुला माहितीच आहे. आणि सिस्टर, हे सोमेश्वर वरखडे माझा मित्र आहे. चांगला आहे, घरची शेती बघतो, हुशार आहे. नमस्कार. नमस्कार सुधा. नमस्कार, येतो. काहीतरी इसारल्यागत सोमा राप राप पायतान वाजवीत तिथून निघून गेला. मौन्यान सुधा हसली. मावळतीचा रंग एकदम गंभीर आणि उदास व्हावा तशी सुधा झाली.
न हसणं थांबवून विचारते आली, सगळा गाव हा असाच लंपट आहे का? नाही सुधा, हा गाय आहे खालचा, तो तुला आधीच दिसला. या गावात एक कमळाक्का काळुसकर म्हणून आहेत आणि त्यांचा एक मुलगाही आहे. ओळख झाले त्यांची. सुधा पदराशी खेळायला लागली. झाले ना? कशी वाटली ती माणसं? तशी नॉर्मल आहेत. प्रकृतीनं विचारली नव्हती हो मी, आणि ओळख झाली नाही अशी पुष्कळ चांगली माणसं आहेत गावात. हिरवेगार मळे आहेत, खूप कष्ट करतात लोक, सधन शेतकरी आहेत. पण शहाणा पुढारी एकाएकी नाहीसा झाला आणि प्रगती अडकले, एवढंच. कोण होता तो पुढारी? माझे वडील बापूराव. मग वडिलांची परंपरा मुलानं चालवावी आता, नाहीतर ही भूत या स्वर्गाचं स्मशान करतील, स्मशान. भूत नाहीत, भूत नाहीत ही सुद्धा, नुसत्या सावल्या आहेत या, सावल्या. सावल्या लांबल्या. संध्याकाळ झाली होती. गावाबाहेरलं लांबच लांब पसरलेलं रान शांत होतं. अवतीभवती चिटपाखरू सुधीक नव्हतं. बांधावरल्या म्हाताऱ्या वडातळी आबा आणि तात्या एकांतात बोलत बसलं होतं. उन्हाळी डोंगर पेटावा तसा आबा आतनं जळत होतं. आगीचा चट चट आवाज यावा तसं ते बोलायला लागलं. ह्या कमळीनं लय दावा मांडलाय. तात्या पुन्हा अडवणूक. तात्या दारू पेल्यागत कधी नवं खरं बोलायला लागलं. आव ती काय अडवणूक करतीया? ते बेरडाचं बेन फिरलं नाहीतर रानातली चिमटभर माती हाती लागली नसते तिच्या. आणि नुकसान खंड्याचं झालं. तुमच्या कंच्या पाचोळ्यावरती पाय दिला तिनं? हा तात्या, जिमनीचा कब्जा केलाच तिनं, पर आता त्या नर्स बाईला बी कब्जात घेतली. वाड्यात राहायला नेल्या तिला. खरं म्हणतासा का काय? मग काय तर, ती नरस नुसती दिसली की अंगावरनं धामीण गेल्यागत होतय. संध्याकाळचं गार वारं सुटलं होतं. दोघं बी रंगात येऊन बोलत होतं. दोघासनी बी कशाचं सावट आलं नाही. खंडू सपकाळे समोर येऊन कवा उभा राहिला काय कळलंच नाही. बरं गावलासा दोघं बी. खंडूच्या आवाजानं दोन्ही गिधाडांनी माना नुसत्या वरू चालल्या. सकाळच्यानं धुंडळीत होतो तुम्हासनी. तर बत्तर झाल्याला खंडू बोलला. कसलीच गडबड नसलेल्या आवाजात तात्यांनी विचारलं, एवढी कशाची तातडी काढल्यास र? तातडी? हिथं जगतोय का मरतोय झालंय. काळूसकरणीनं कब्जा केलाय जिमनीवर. बेरडाची पोरं आणून वस्तीला ठेवल्या ती तिनं. माझ्यापाशी एक धातुड बी राहिल्यालं न्हाय. म्या आता करू काय? काय खाऊ म्या? माती खा नाहीतर लेंड्या खा. एका बाई पुढं नांगी टाकलीस लेका. आबा म्हणलं तर. खंडू आता पार मोकळा बोलायला लागला. मी निस्ती टाकली, तुमची नांगी तुडली तिनं निवडणुकीत. खंडूचा घाव आबासनी लागला. ढेकूळ फेकून मारीत ते वराडलं, का का घोड्याच्या मुतागत खारट धोड बोलतोयास र? माझी वहिवाटीची जिमीन गेली तिचं काय? आम्ही काय करावं त्याला? खंडूचं रगत तापलं. काहिलीतल्या रसागत अंगातून वाफा बाहेर टाकत तो म्हणाला, 32 दात आणि एक जीभ तोंडात ठेवून बोलतायसा का आबाह्य? तुम्ही जिमीन राखणार होतासा माझी, त्यासाठनं पैसा खाल्लं तुम्ही. राब राब राबिवलं मला. मी राबिवलं नाहीतर कुणी? काय करायचं ठेवलं तुमच्यासाठी? इसारला का? त्या हिरीला पळवून आणली तवा कोण पुढं झालं? कुत्र्यावानी आम्ही शिकार धरली आणि तुमच्या पुढ्यात टाकली, चव देऊन खाल्ली तुम्ही. केल्याला उपकार बोलून दाखवायला लागतो तवा माणूस रागानं शिगोशिग भरलेला असतो. खंडू संतापानं भरून वाहत होता. खाल्ली पुढं? आबा शांतपणे म्हणाल, मला जिमीन द्या नाहीतर मरून जाईन म्या. मरणार असलास तर लगेच मर, आम्ही कुठली जिमीन द्यावी? तात्या मधीच म्हणाल. हा? खंडू ख्यास मारून म्हणाला, हुता नव्हता तो पैका तुमच्या मढ्यावर घातला, 6-7 हजार रोख गेलं तर माझं. गाढवाला पुराण चारलं म्या. आम्ही गाढव व्हय आणि तू कोण कुंभार काय? तात्या चिडलं, तुझ्या आईला आम्ही तुझ्या पूर्णाला शिवलो न्हाय, तो पैका पेरला तुझ्या कामात, उगावला नाही त्याला काय करणार आम्ही? खंडू तळमळला, पर म्या खाऊ काय पोटाला? पोरा बाळांसनी काय घालू? का अंगाला मीठ लावून त्याच्या मोहर पडू? ते तुझं तू बघ. आबानं त्याला पोर किड्यागत झटाकला. तुम्ही काय करणार नाही म्हणा की माझ्यासाठी? नाही, शाप नाही. आबांनी पाठ फिरवली. खंडू खिनभर रागानं फुटत राहिला. दोघांच्या अंगावर एक एक जार थुंकला. थुकत थुकतच रानातनं निघून गेला. गेला तो पार जिव्हारी लागल्यागत कुणाला न सांगता न पुसता गाव सोडून निघून गेला. जगायला मुंबईला निघून गेला. तालमीच्या हौद्यात दोन जोड्या शड्डूंचा आवाज करीत झोंब्या खेळत होत्या. पारव्यागत घुमत होत्या. पलीकडं सोमा, बंड्या आणि एक दोघं तीन पाणी जुगार खेळत होती. तर बंड्यानं मांडीजवळच ट्रान्झिस्टरचं ठेशान उभं करून लावलं होतं. रिकाम्या पोरांचा घोळका ऐकायला बघायला भोवतीनं गोळा झाला होता. त्यातनं कवा तरी गाणं बाहेर ऐकू पडत होतं. रमया वतावया हो रमया वतावया. बाबासाहेबांना आज बाजाच आणला होता तालमीत. उणग्या बायगत उताना पडून तो तोंड बाजावर रमया वतावया वाजवायला बघत होता. पर पोरांच्या गलक्यातनं गाणंच ऐकायला येत नव्हतं आणि जेवढं येत होतं ते ह्याला वाजवायला येत नव्हतं. श्वास आत कवा घ्यायचा, बाहेर कवा सोडायचा, कंच्या सुरावर लव ठेवायचा, काय काय सुधारत नव्हतं त्याला.
तिकडं रमैया गाणं संपत आलं तवा ह्याच्या बाजातून वंदे मातरमचं 4-5 सूर गडबडीनं बाहेर पडलं. तर तसा तो चिडला. तांबड्या मातीतल्या पोरांच्या अंगावरती वराडला, हे खेळणार गपा की लेकानू, गाणं ऐका, का उगा अंग मळूतायसा मातीत. पटात घुसल्याला एक पैलवान हौद्यातनं वरडला, आपल्याला गाण्यातलं काय लसूण बी कळत नाही, कुस्त्या खेळायला आम्ही हिथं येतो. त्याला सूर घावला होता. तेवढ्या सोमा वराडला, ए वटवट करू नका रे, खेळतोय आम्ही. बंड्यानं रुपया फेकला, म्हणाला, उघड र सोम्या, बघू तुझी पानं. सोमानं तिन्ही पानं जमिनीवरती ठेवली. तर बाकीच्या पोरांनी बी पानं दाखवली. त्यांची पानं बघून सोमा शकुनी मामागत वराडला, ए माझा डाव हाय, यक्का माझा हाय. आणि त्यानं पैशावरती झडाप घातली. तेवढ्यात हातात पान धरून बसलेला हेकना म्हणाला, हे सोम्या गोम्या, हात माग घ्या. राजाची जोडी त्यानं दावली. जोडी हाय आबा तात्यांची, डाव माझा हाय. त्याच वक्ताला बाहेरून एकाएकी गलका ऐकू आला. पोरं तिकडं धावली. कुस्त्या खेळणाऱ्यांनी टांगा सोडल्या, इस्पिट खेळणाऱ्यांनी पानं टाकली. तर मोकळी होती ती कवाच बाहेर बी पुचली होती. बाहेर नामा न्हावी आणि पवित्रा कैकाड्यागत कळवंडत होती. नवं दुकान सुरू करायला दोघांसनी बी आपापल्या पुढाऱ्यांकडं एकच जागा घावली होती. पवित्रा लगोलग कामाला लागली होती. 2-3 कामगार हाताशी धरून ती शेजारल्या जागेत जुजबी मांडव उभा करायच्या तयारीला लागली होती. माणसं डाम रवायला खड्ड काढत होती आणि आबांनी काढलेलं पोट सावरीत कमरेवर हात ठेवून पवित्रा त्यांच्यावरती देखरेख करीत होती. नामा न्हाव्यानं दुकानातनं पवित्राची ती करणी बघितली आणि झटक्यानं तो बाहेर आला. पवित्रा समोर येऊन उभा राहिला. तिरसटून वरडत होता, आत हो पवित्रा गुमान, म्या दुकान टाकणार हाय हिथं सोडा वाटरचं. मोहरा आलेल्या पोटावरनं पदूर घेत पवित्रा कुजक्या आवाजात म्हणाली, आणि मी काय देवाळ बांधणार आहे का इथं? देवाळ बांध नाही तर रंगमहाल बांध, जागा म्या मिळवलेली हाय. कुणाकडं? पुढाऱ्याकडं. कंचा पुढारी? तुला काय घेणं त्याचं? मी बी मिळवली या मोठ्या पुढाऱ्याकडं. नाव घे की ग, लाजत्यास व्हय? लाजतीया कशा पायी? पुन्हा पोट कुरवाळत पवित्रा म्हणाली, 10 जणी कुकू लावत्या ती त्याच्या नावानं. पर तुला कुठं पुजतोया त्यो? तुझं पोट काढून गेलाय तिसऱ्याच महिनीकडं. तू निस्ती पोळ्या लाटणारी सवळ करीन त्याची. नामानं घाव टाकला. पवित्राला तो घाव जिव्हारी बसला. हातवार करीत ती वराडली, अरे जा नाव गंडा, बैत्याच्या पिंडीवर जगलास आणि वर नाकाड करून बोलतोयास वय, पैशाच्या उभीवर बोलतोयास वय. पण रेड्यावर त्या अंबारी घातली तरी हत्ती नाही हुयाचा त्याचा. अगं जा जा, आबाच्या खरकाट्यावरती जगणारी तू. पोरं तटस्थ बघत तिथल्या तिथं उभी होती.